ती म्हणते यांची मुलं युकेन शाळेमध्ये जातात, मराठीसाठी इतकी इन्सिक्युरिटी का?
ठीक आहे, तुझ्या मुलांना मराठी शाळेत टाक असतील तर.
राऊत काल दिल्लीत JNU कार्यक्रम होता आणि त्याला मुख्यमंत्र्यांबरोबर राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार, पण या कार्यक्रमाला उपस्थित राहणं दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी टाळलं. आज मुखपत्र सामनात जी बातमी आहे त्यात असं म्हटलं आहे की काही अपशकून त्यामुळे हे दोन्ही उपमुख्यमंत्री कार्यक्रमाला गेले नाही, कारण जो या कार्यक्रमाला उपस्थित राहतो त्याचं राजकीय वजन घटतं असा आतापर्यंतचा अनुभव आहे.
<laughs> बातमी आहे चांगली ती, आणि सत्यकथेवर आधारित त्या बातम्या असतात. संदर्भ दिलेला आहे, हे खरं आहे. महाराष्ट्राचं सरकार हे अंधश्रद्धेच्या फेऱ्यात अडकलं. जे सरकार रेडे कापून सत्तेवरती आलंय ते अशा गोष्टीवरती नक्की विश्वास ठेवतात आणि त्यानुसार काम करतात.
आणखी एक प्रश्न होता की RSS प्रमुख मोहनराव भागवत यांनी देशातल्या मौलवींसोबत काल बैठक केली आहे.
नितेश राणे नावाचे जे मंत्री आहेत त्यांनी ताबडतोब राजीनामा दिला पाहिजे, कारण त्यांच्या विचारांच्या विरुद्ध आहे. मोहनराव भागवत हे जर मुस्लिम समाजातल्या प्रमुख मौलवींविरुद्ध बरोबर चर्चा करत असतील, त्यांची मतं समजून घेत असतील, त्यांच्याविषयी सहानुभूती दाखवत असतील, तर नितेश ना कोण, नितेश राणेच ना, ते नेहमी ते टिळा लावून बोलतात ते कोण बोलतात, हा, तर त्यांनी ताबडतोब मंत्रिपदाचा अशा लोकांनी राजीनामा दिला पाहिजे, निषेध केला पाहिजे त्यांनी भाजपचा आणि संघाचा, कारण ते त्यांचा जे कठोर विचार आहे हिंदुत्वाचे त्याच्यामध्ये बसत नाही ना. चिटकून बसू नका खुर्चीला, धर्मासाठी हिंदुत्वासाठी राजीनामा द्या ताबडतोब, मोहन भागवतांचा निषेध करा, तरच तुम्ही खरे हिंदुत्ववादी. या देशामध्ये मुसलमान समाज मोठ्या प्रमाणात राहतो, त्यांच्या पुढे पाकिस्तानात जायचा पर्याय होता, त्यांनी भारत हा आपला देश मानला. एक लक्षात घ्या. या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये भारतीय जनता पक्ष नव्हता, या देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये गांधीजींच्या खांद्याला खांदा लावून, हिंदूंच्या खांद्याला खांदा लावून मुस्लिम समाज होता. अनेक मुस्लिम कार्यकर्ते वीर हे फासावर गेले, अशफाकुल्ला खान असतील, हा, अनेक अनेक अशी नावं आहेत, ते फासावर गेले. अंदमान मधली यादी काढा, त्यांच्यामध्ये काही वाईट प्रवृत्ती असतील त्या दूर केल्या पाहिजे. महाराष्ट्राच्या संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये अमर शेख सारखे बरं का लोक काम करत होते, हमीद दलवाई सारखे मुस्लिम समाजातले लोक हे इथे मोठं समाज सुधारणेचं काम करत होते. हे या लोकांनी समजून घेतलं पाहिजे. जे वातावरण बिघडवत आहेत ना, मोहनराव भागवत यांच्या कार्याचं मी स्वागत केलेलं आहे काल.
राष्ट्र एक ठेवायचं असेल, राष्ट्रीय एकात्मता जपायची असेल तर हिंदुत्वाबरोबर इतर समाजांना सामावून घेतलं पाहिजे. पण हे जे काही फडणवीस मंत्रिमंडळात योगीच्या मंत्रिमंडळात जे लोक बसले आहेत ना, त्यांना हे मान्य नसेल भागवतांचं कार्य, सरसंघ चालकांचा विचार आणि भूमिका, तर त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. आणि महाराष्ट्रात तर नितेश राणे या मंत्र्यांना ताबडतोब राजीनामा दिला पाहिजे. नुसता वाटाण्यासारखा उडत असतो तो हिंदुत्वाच्या मुद्द्यावर, वाटाण्यासारखा. त्याचे जुने फोटो बघा, मी मला कुठे दाखवले, नमाज पडतोय, रोजा सोडतोय, हा ते आणि त्याचे वडील मिया नारायण राणे. काय मला सांगताय तुम्ही हो? लोकांना फसवताय का तुम्ही? पण महाराष्ट्र या देशाला दिशा देणारं राज्य आहे.
राष्ट्रीय राजकारणातला एक प्रश्न आहे. धनखड यांच्या उपराष्ट्रपती पदाच्या राजीनाम्यानंतर आता नव्या राष्ट्रपती पदाचे वेध लागलेले आहेत. देशाला निवडणुकीची प्रक्रिया थोड्याच दिवसात सुरू होईल. भाजप आणि एनडीए मिळून स्वतःचा उमेदवार देईल. भाजप आग्रही आहे की त्यांच्याच पक्षाचा उमेदवार असावा. यासाठी इंडिया अलायन्सची काय भूमिका आहे? ही निवडणूक
आम्ही आमचा उमेदवार उभा करणार. हे साधारण आमची आता ती चर्चा सुरू आहे. समोरून कोण उमेदवार येतोय, हे समोरून कोणता बाहुला येतोय, जे बाहुला बसवतील त्या महत्वाच्या पदावर, त्यानंतर आम्ही आमचा उमेदवार ठरवू.
नाही, पण संख्याबळ तुमच्या बाजूला एनडीए किंवा भाजप ही निवडणूक सहज जिंकू शकते.
मला प्रश्न संख्याबळाचा नाही. जर तुम्ही अभ्यास केला तर लोकसभेत सुद्धा भाजपकडे स्वतःचं संख्याबळ नाही. अनेक पक्षांच्या टेकूवर त्यांचं बहुमत उभं आहे. राजकारणामध्ये काही होऊ शकतं.
धनंजय मुंडेंना हायकोर्टाने क्लीन चिट दिलेली आहे. मुख्यमंत्री असताना त्यांनी घोटाळा केला होता अशी याचिका दाखल.
मला माहिती. चला, thank you.
sir, तेजस्वी यादव ने कहा है कि वो बिहार इलेक्शन बायकॉट करना चाहते हैं और इंडिया ब्लॉक की मदद भी मांग रहे हैं।
बोलिए.
किस तरीके से सर देखिए?
मैं तेजस्वी यादव जी का स्वागत करता हूं. मैंने उनका बयान पढ़ा है. अगर चुनाव आयोग और भारतीय जनता पार्टी को सबक सिखाना है, जिस तरह से ये घोटाले घोटाले चुनाव में करते हैं, नई नई स्ट्रेटेजी लाकर, तो किसी को न किसी को ये स्टेप लेनी पड़ेगी कि हम चुनाव बायकॉट करें. ये विचार अच्छा है, पूरे देश में ये विचार जाना चाहिए, तभी ये चुनाव आयोग की जो चल रहे हैं ना सब घोटाले की नीति, उसको रोक लगेगी.
लेकिन बीजेपी का कहना है कि तेजस्वी यादव को अपनी हार दिख रही
राहुल गांधी
नहीं, ये लोकतंत्र बचाने के लिए तेजस्वी की भूमिका है, देश को बचाने के लिए, लोकतंत्र को बचाने के लिए और भारतीय जनता पार्टी का मुखौटा जो है वो फाड़ने के लिए तेजस्वी की ये भूमिका अगर है तो हम सब लोग उनके साथ रहेंगे,
है, इसके वजह से भूमिका ले रहे हैं।
तो राहुल गांधी ने कहा है कि हम तुम्हारे पीछे आएंगे, किसको लेकर इलेक्शन कंपनी के ये हमारे को इस तरीके से नहीं बोल सकते।
हम सब तेजस्वी के साथ रहेंगे.
तो राहुल गांधी ये कह रहे हैं इलेक्शन कमीशन।
हम तुम्हारे पीछे आएंगे. इससे इलेक्शन कमीशन का कहना है कि ये हमसे नॉर्मली आप इस तरह आरोप नहीं लगा सकते. क्या
आरोप क्या लगाना है? What is आरोप? आरोप क्या है? सच है ये.
राउत साहब, एक सवाल है कि आपने कहा था कि उद्धव ठाकरे दिल्ली दौरा करने वाले हैं, क्या उस बारे में कुछ अंतिम फैसला हुआ है?
बताऊंगा ना
कब उद्धव ठाकरे दिल्ली आ रहे हैं?
मैं आपको बताऊंगा कब आ रहे हैं, जरूर बताऊंगा. उद्धव ठाकरे जी दिल्ली आएंगे, छुपकर तो नहीं आएंगे ना, नेता है देश के, आएंगे.
तो महाराष्ट्र में कुछ मंत्री को इस्तीफा देना पड़ेगा.